सराफा व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. एका सराफा विक्रेत्याकडे काम करणाऱ्या सहा महिलांनी दुकानातून सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले होते. दरम्यान नागपूरच्या तहसील पोलिसांनी या सहा महिलांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून तब्बल चौऱ्याण्णव लाख रुपयांचे दागिने जप्त केले आहेत. फिर्यादी शंतनू चिमुरकर यांचं इतवारी सराफावळीत चिमुरकर ब्रदर्स ज्वेलर्स नावानं दुकान आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये दुकानात काम करणाऱ्या जय सोनकुसरे या कर्मचाऱ्याला दुकानातून सोन्याचे दागिने चोरल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती. त्यानंतर या चोरीच्या गुन्ह्यात तो तुरुंगातही गेला होता. तुरुंगातून जामिनावर सुटल्यानंतर त्यानं मालकाला दुकानात काम करणाऱ्या सहा महिला देखील दुकानातून दागिने चोरत असल्याची माहिती दिली. मालकाने ही बाब गांभीर्यानं घेत दुकानातील गेल्या तीन वर्षांचा साठा तपासला असता चोरी झाल्याचं लक्षात आलं. यामुळे त्यांनी तत्काळ पोलिसात तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी दुकानात काम करणाऱ्या महिला कर्मचारी अस्मिता लुटे, प्रिया राऊत, कल्याणी खडतकर, पूजा भानारकर, भाग्यश्री इटणकर आणि मनीषा मोहरू यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या घराची झडती घेतली असता त्यांच्या घरातून सुमारे चौऱ्याण्णव लाख पन्नास हजार रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले आहेत.
तर व सदर माहिती मिळाल्यानंतर जे दुकान मालक आहे त्यांनी आपले दुकानातील स्टॉकची खात्री केली असता त्यांनासुद्धा समजले की मोठ्या प्रमाणावर सोने आणि चांदीचे दागिने तिथून स्टॉकमधून मिसिंग आहे. त्यानुसार त्यांनी आपल्याला अधिकृतपणे पोलीस स्टेशन तहसील येथे फिर्याद दिली असता पुन्हा एकदा पी आय पाटील आणि त्यांचे डी बी टीम आणि इतर तपासी अंमलदारांनी ते वर्कआउट केले आणि ज्या सदर सहा महिला होत्या तसेच इतर महिला त्यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. याच्यामध्ये एकूण या दुसऱ्या गुन्ह्यात सहा महिला आरोपी करण्यात आलेल्या आहे आणि त्यांच्याकडून आतापर्यंत एक चौदाशे ग्रॅमचे सोने आणि साडेदहा किलो चांदी असा जवळपास चौऱ्याण्णव लाख पस्तीस हजारचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.